अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, 2 सप्टेंबर आज श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा सोमवार आणि योगायोगाने या सोमवारच्याच दिवशी आलेली आहे श्रावणातील अमावस्या. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जी अमावस्या श्रावण मासामध्ये येते त्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटले जाते. तसंच सोमवारच्या दिवशी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, घराची बांधखुली करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर कुणाची नजर लागलेली असेल, कुणी काही जादूटोणा केलेला असेल, काही बाहेरील बाधांचा परिणाम आपल्या घरावरती झालेला असेल, अशा सगळ्या बाधांना, शत्रुपिढेला, नजरबाधेला आपल्या घराच्या बाहेर करण्यासाठी आणि त्यातून आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी तुम्हाला अमावस्या तिथीपासून ही एक वस्तू आपल्यासोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू नेहमीच तुमचं, तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं संरक्षण करेल. बघा, अमावस्या तिथीचा सर्वात प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आज अमावस्या तिथीपासून तुम्हीसुद्धा ही वस्तू आपल्यासोबत आवर्जून ठेवा. मंडळी बघा, आपल्यापैकी बरेचसे दादा आणि ताई असे आहेत की ज्यांना बाहेरील बाधेचा त्रास हा होत आहे. घराच्या बाहेर पडलो तर नजर लागते, कुणाच्या कुठल्याही कार्यक्रमात गेलो तर आजारपण येते. खरं तर ज्या काही बाधा आहेत त्यापैकी नजरबाधा ही सर्वात भयानक बाधा मानली जाते. घरातील एखाद्याही सदस्याला जर नजर लागली तर घरामध्ये कलह व्हायला सुरुवात होते. बघा, नजरबाधा किंवा तांत्रिक बाधा, तांत्रिक शक्ती असेल तर ती आपल्या घरामध्ये एकदा आली की आपलं संपूर्ण जे घर आहे ते उद्ध्वस्त व्हायला लागते. कारण घरात रोजची किरकिर चालू होते, भांडणं चालू होतात, मग पती पत्नीचं पटत नाही, मुलांचं आणि आईचं पटत नाही, घरामध्ये फक्त आणि फक्त वाईट वातावरण असतं. ज्यामुळे घरामध्ये एकदा वाईट शक्तीने प्रवेश केला की घरातील सकारात्मकता, घरातील आनंदीपणा जो आहे हा संपून जातो आणि घरातील जे काही वातावरण आहे हे अत्यंत अशुद्ध बनत जाते.
मग आपण स्वतःच विचार करायला लागतो, आत्तापर्यंत माझ्या घरात सगळं काही चांगलं चालू होतं, व्यवस्थित होतं, मात्र अचानक सगळेच फासे उलटे कसे फिरायला लागले? तर ते असतात बाहेरील बाधेमुळे. बऱ्याच लोकांना अमावस्या पौर्णिमेचा त्रास होतो. जशी अमावस्या जवळ आली किंवा पौर्णिमा जवळ आली तसं घरामध्ये काही ना काही वाईट घडायला लागतं, घरामध्ये त्रास जाणवायला लागतो. ह्या सगळ्या शक्तींना नष्ट करण्यासाठी आपल्याला आजपासून फक्त ही एक वस्तू आपल्यासोबत ठेवायची आहे. आता मी तुम्हाला 3 वस्तू सांगत आहे. या 3 वस्तूंपैकी तुम्हाला जी पॉसिबल असेल किंवा तुम्हाला जी शक्य असेल ती वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. यातील पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे काळी चिंच. काळ्या रंगाची जी चिंच असते बघा, चिंचेचे खरेच तर 2-3 प्रकार असतात, त्यापैकी जी काळी चिंच असते ही चिंच तुम्हाला बाजारातून घरी आणायची आहे. तुमच्या घरामध्ये जर ही चिंच असेल तर तुम्ही तीच चिंच घेतली तरीही चालेल. फक्त लक्षात ठेवा, या चिंचेमध्ये चिंचोका असला पाहिजे, ज्याला चिंचेची बी असंही म्हटलं जातं. काळ्या रंगाची चिंचोक्यासकट असणारी चिंच तुम्हाला अमावस्या तिथीला आपल्या घरात आणायची आहे. या चिंचेचे तुम्हाला 4 गोल बनवायचे आहेत. प्रत्येक चिंचेमध्ये तुम्हाला एक चिंचोका घ्यायचा आहे, म्हणजे चिंचोक्यासकट तुम्हाला चिंचेचे 4 गोल बनवून घ्यायचे आहेत. आणि हे 4 गोल तुम्हाला घराच्या आतील 4 कोपऱ्यांना, ज्या आपल्या घराच्या 4 दिशा असतात या 4 दिशांना एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत. बघा, चिंच आणि त्यामध्ये घातलेला जो चिंचोका असतो हा नेहमीच बाधांपासून, वाईट शक्तींपासून संरक्षण करणारा असतो. खरं तर चिंचेचे शास्त्रामध्ये असंख्य उपाय सांगितलेले आहेत. त्यामध्ये तांत्रिक बाधा नष्ट करण्यासाठी आणि वाईट शक्तींपासून घराचं संरक्षण करण्यासाठी चिंच आणि चिंचोका जर काळ्या रंगाच्या कापडात तुम्ही अमावस्या तिथीला रात्री आपल्या घराच्या 4 दिशांना बांधून ठेवला तर तुमच्या घरामध्ये चहू बाजूने सकारात्मकता राहते. तुमच्या घरामध्ये असणारी अवलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाते. त्यामुळे हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय तुम्हाला मी सांगत आहे. यासाठी तुम्हाला 7 अख्ख्या काळ्या मिरी घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला पांढऱ्या रुईच्या मुळाचा तुकडा घ्यायचा आहे. पांढरी रुई जी दैवी शक्तीने भरभरलेली असते आणि अमावस्या तिथीला हीच पांढरी रुई विशेष महत्त्वाची म्हटली जाते. या पांढऱ्या रुईच्या मुळाचा एक तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. दोनही गोष्टी ज्या आहेत त्या अमावस्या तिथीला दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला एका सफेद रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. यावरती तुम्हाला एक चिमूटभर जे आपल्या घरामध्ये हिंग असतं हे हिंग तुम्हाला घालायचं आहे. या तीनही गोष्टी सफेद रंगाच्या कापडात बांधायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या देवघराच्या समोर जो दिवा लावलेला असेल त्या दिव्याच्या समोर या दोनही वस्तू ठेवायच्या आहेत. ठीक आहे, ही जी पोटली आहे ज्यामध्ये आपण या दोन वस्तू घातलेल्या आहेत ही पोटली तुम्हाला देवघरातील दिव्याच्या समोर 1-2 तासभर ठेवायची आहे. 2 तासानंतर ही पोटली तिथून उचलायची आहे. घरातल्या चारही कोपऱ्यांना ती स्पर्श करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला रात्रभर अमावस्या तिथीला रात्रभर आपल्या उशीखाली ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला लागलेली बाधा, नजर, वाईट शक्ती सगळं काही त्या मुळामध्ये आणि त्या काळ्या मिऱ्यामध्ये शोषलं जाईल. कारण पांढऱ्या रुईचं मूळ आणि जी काळी मिरी आहे ही नकारात्मकता शोषण्यासाठी, तांत्रिक बाधा नष्ट करण्यासाठी, बाहेरील बाधा नष्ट करण्यासाठी ह्या दोनही गोष्टी अत्यंत उपयुक्त मानल्या जातात. या दोनही गोष्टी जेव्हा रात्रभर अमावस्या तिथीला तुम्ही उशीखाली ठेवाल तेव्हा तुमच्यामध्ये असणारी सगळी वाईट शक्ती, नजर सगळं काही त्यामध्ये साठलं जाईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा ही पोटली उशी खालून उचलायची आहे, म्हणजे स्नान वगैरे सगळं आवरल्यानंतर ही पोटली उशी खालून काढायची आहे आणि अखंड स्वरूपाने ही पोटली नेहमी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. कमीत कमी तुम्हाला 51 दिवस तरी बाहेर जाताना किंवा घराच्या बाहेर पडताना ही पोटली आपल्यासोबत किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. हा उपाय पतीसाठी केला असेल तर ती पोटली जी आहे म्हणजे पांढऱ्या रुईच्या मूळ आणि काळी मिरीची जी पोटली आहे ती तुम्ही तुमच्या पतीच्या पॉकेटमध्येही ठेवू शकतात. फक्त ते घरी आल्यानंतर तुम्हाला ती पोटली त्यांच्या किंवा तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. 51 दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने याचा लाभ होईल. कितीही बाधा किंवा वाईट शक्ती असेल तर ती नष्ट होऊन जाईल आणि तुमच्यावरती येणारं मोठं संकट टळून जाईल किंवा मोठा एखादा अपघात घडणार असेल तर तोही नष्ट होईल. त्यानंतरचा तिसरा उपाय तुम्हाला सांगत आहे. या तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला अमावस्या तिथीला काळ्या रंगाची हळद आणायची आहे. हळदीचेही 3 ते 4 प्रकार आहेत. तुम्ही पिवळी हळद ऐकली असेल, तुम्ही ब्राऊन हळद ऐकली असेल आणि त्यापैकीच एक आहे काळी हळद. काळी हळद बाजारामध्ये किंवा जे आयुर्वेदिक दुकानं भेटतात तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. घरामध्ये जर असेल तर तुम्ही तीच एक काळी हळद घेतली तरीही चालेल. एक काळ्या हळदीचा फक्त तुकडा घ्यायचा आहे. ही काळी हळद अमावस्या तिथीला तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान देवघरातील माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि तुम्हाला एक वेळा माता लक्ष्मीचं कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर ही काळी हळद तिथून उचलायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी जे काही असेल ते काळ्या हळदीमध्ये सांगायचे आहेत आणि त्यानंतर ही हळद एका लाल रंगाच्या कापडात बांधून ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. कायम अखंड स्वरूपाने अमावस्या तिथीला अभिमंत्रित केलेली ही काळी हळद जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर नक्कीच वाईट शक्तींचा नाश होईल, बाधा नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये भरभरून सकारात्मकता येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत, तिघांपैकी कुठलीही गोष्ट कुठलाही उपाय केला तरीही चालेल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.